ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पर्यवेक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध व्यावसायिकांवरती कारवाईची मोहीम राबवली आहे. तेवीस जून रोजी दुपारच्या सुमारास संतोष खाडे यांनी मोठा फौजफाटा सोबत घेऊन तालुक्यातील चिंचोली फाटा येथील प्रवरा नदी पात्रामध्ये छापा टाकून ट्रॅक्टर, डंपर आणि वाळू साठा असा सुमारे अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे आणि काही वाळू तस्करांना गजाआड देखील केलाय. तेवीस जून रोजी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी मोठा पोलीस फौज फाटा घेऊन तालुक्यातील चिंचोली फाटा येथील प्रवरा नदी पात्रामध्ये वाळू तस्करांवरती छापा टाकला आणि धडक कारवाई केली आहे. यामध्ये अठरा ब्रास वाळू, एक डंपर, दोन ट्रॅक्टर असा एकूण अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच राजेंद्र भोसले, शहादेव विठ्ठल माने तसेच अभिषेक राजेंद्र नाचणे यांना अटक करण्यात आली आहे. तर यावेळी गणपत गफले, नितीन बबन लाटे, संदीप लाटे, दीपक बबन लाटे हे पळून जाण्यात यशस्वी झालेत. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये वरील सात जणांवरती वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, राजेंद्र वाघ, शकील शेख, दिगंबर कारखिले, शंकर चौधरी, अरविंद भिंगारदिवे तसेच अजय साठे, मल्लिकार्जुन बनकर, दिनेश मोरे, उमेश खेडकर, सुनील पवार, सुनील दिघे, अमोल कांबळे, अक्षय भोसले, संभाजी बोराडे, जालिंदर दहिफळे ढाकणे तसेच जाधव आदी पोलीस पथकानं केली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं आज राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोली या गावात अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आम्हाला तीन वाहने, त्यामध्ये दोन ट्रॅक्टर तसेच एक टाटा कंपनीचा डंपर तसेच अठरा ब्रास वाळू मिळून आली. त्याच्यामध्ये एकूण मुद्देमाल हा अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयाचा आम्ही जप्त केलेला आहे. तसेच हा गुन्हा करताना एकूण सात आरोपी यामध्ये सात आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामधील तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, तर चार आरोपी हे फरार आहेत. सदर इसमावरती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने ही कारवाई चालू आहे. अशीच कारवाई राहुरीसह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण अवैध धंद्यावर पुढेही कारवाई करण्यात येईल व तसेच ज्या नागरिकांना अवैध धंद्याबाबत माहिती द्यायची त्यांनी आम्हास माहिती द्यावी, त्यांची नावे गुप्त ठेवून त्या गुन्ह्यावर किंवा त्या अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.